ॲड. प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आत्महत्या पीडितांच्या कुटुंबीयांची सांत्वनपर भेट. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी, Prakashparva News. 29 August रोजी नेवासा तालुक्यातील वडुले या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲड. प्रकाश आंबेडकर यांनी मागील काही दिवसांपूर्वी आत्महत्या पीडित शेतकरी बाबासाहेब सरोदे यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचे सांत्वन केले. या दुर्दैवी घटनेबाबत त्यांनी आपल्या भावना व्यक्त करून दुःखी सरोदे कुटुंबियांना मोठा आधार दिला. गेल्या आठवड्यात कर्जबाजारीपणामुळे बाबासाहेब सरोदे यांनी आत्महत्या केली होती. त्यांच्या दशक्रिया विधीसाठी गावात मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ॲड. आंबेडकर यांनी राज्य व केंद्र सरकारच्या धोरणावर जोरदार टीका करत, केवळ घोषणा न करता शेतकऱ्यांसाठी ठोस उपाययोजना राबविण्याची मागणी केली. ते म्हणाले, राज्य आणि केंद्र सरकार फक्त घोषणा करत आहे, पण शेतकऱ्यांच्या आयुष्यात खरोखर बदल घडवणारी कोणतीही ठोस मदत केली जात नाही. ही स्थिती अतिशय वेदनादायक आहे. तसेच त्यांनी प्रशासनाकडे सरोदे कुटुंबाला त्वरित आर्थिक मदत मिळावी व त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी शासनाने घ्यावी, अशी मागणी केली आहे. यावेळी गावकऱ्यांनीही श्रद्धेय साहेबांपुढे आपली व्यथा मांडली व शेतकऱ्यांच्या दैनंदिन समस्यांबाबत माहिती दिली. यावेळी प्रदेश महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण, जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, जिल्हा महासचिव अनिल जाधव, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण आल्हाट, जिल्हा महासचिव सुनील वाघमारे तसेच ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आपण बाबासाहेब सरोदे यांच्या घरी निवासस्थानी या ठिकाणी पोहोचलेला आहात. आपण याविषयी सरकारला काय सांगा?
काय, प्रत्येक 5 वर्षानंतर, 7 वर्षानंतर शासनाने कुठेतरी शेतकऱ्यांवरचा आर्थिक बोजा जो आहे कर्जाचा, तो कमी करण्याचं धोरण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. कारण का एका बाजूला हमी भाव याचा कायदा होत नाही आणि दुसऱ्या बाजूला कर्ज काढल्याशिवाय शेती करता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाला जर असा हमी भावाचा कायदा करता येत नसेल तर तुम्हाला शेतकऱ्याला दिलासा हा देणं हे भाग आहे. जसं इंडस्ट्रीला सबसिडी दिल्या जाते तशा रीतीने शेतकऱ्याचं कर्ज जे आहे हे माफ करण्याची असणारी भूमिका जर शासनाने घेतली तर मी असं मानेन त्या ठिकाणी की शेतकरी हा स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी जगू शकतो अशी परिस्थिती आहे.
गेली 13 दिवस झाले, अजूनही काही मदत या कुटुंबाला मिळाली नाही, तर प्रशासनाने लवकरात लवकर मदत द्यावी, आपल्याला काय वाटतं?
या संदर्भात कलेक्टर आणि शासन दोघांशी मी बोलेन.
खऱ्या अर्थाने हे कुटुंब अगदी वंचित झालेलं आहे आणि त्यांच्या मुलाबाळांच्या प्रश्नाचा भवितव्यामध्ये मोठा प्रश्न आहे. यांचा काय दखल घेतली पाहिजे शासनाने?
शासनाला माझ्या अंदाजानं कुटुंबाची असणाऱ्या 3 मुलं जी आहेत त्यांची असणारी शिक्षणाची जबाबदारी शासनाने पहिल्यांदा स्वतःकडे घेतली पाहिजे. त्याचा फार बोजा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. योजनेमध्येच बसवायचं आहे आणि त्या संदर्भातलं हे करायचं आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे अण्णाभाऊ साठे महामंडळ आहेत, महात्मा फुले महामंडळ आहे. या दोन्ही ह्याच्यामार्फत कुटुंबातला जो प्रमुख आहे त्याला एक आर्थिक मदत ह्या दोन्ही महामंडळाकडून जर मिळाली तर कुटुंब पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून स्थिर स्थावर व्हायला मदत होईल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्या योजना चालल्या आहेत त्याच्यामध्ये फक्त कुटुंबाचा समावेश करून घ्यावा लागेल आणि हे कुटुंब एक धीर मिळेल, आधार मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे.
या कुटुंबाची आपल्यावर सर्वात मोठी अपेक्षा आहे का आमच्यापर्यंत आलेत आणि याबद्दल आपण काय सांगाल या कुटुंबाला?
नाही, मी जसं म्हणालो मगाशी की आम्ही जी काही शासनामार्फत आणि योजनेमार्फत असणारा जे काही शासनाचे आहेत त्याच्यामध्ये हे कुटुंब सहभागी हो, या कुटुंबाचा समावेश होईल आणि त्यांना सगळ्यांना असणारा ती मदत मिळेल हे आम्ही त्या ठिकाणी पाहू.